नमो तस्स.
सहवास जरी सुटला, स्मृती सुगंध देत राहील. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर आठवण तुमची येत राहील. श्री साईबाबा संस्थान शिर्डी येथील निवृत्त कर्मचारी कालकथीत हरीभाऊ नारायण लोखंडे यांचे शिर्डी येथे अल्पशा आजाराने दिनांक 11 जुलै रोजी निधन झाले. त्यांचा जलदान तथा पुण्यानुमोदन विधी कार्यक्रम गुरुवार दिनांक 17 जुलै रोजी ठीक 10 वाजता जुना बिरोबा रोड, संभाजीनगर, शिर्डी येथे आयोजित करण्यात आला आहे. दुःखांकित अग्नेसबाई नारायण लोखंडे आई, विमलताई हरिभाऊ लोखंडे पत्नी, सुनील नारायण लोखंडे भाऊ, सुरेश नारायण लोखंडे भाऊ, अनिल नारायण लोखंडे भाऊ, बापू नारायण लोखंडे भाऊ, किरण नारायण लोखंडे भाऊ, लता रमेश साळवे बहीण, रवींद्र हरिभाऊ लोखंडे मुलगा, जयश्री रवींद्र लोखंडे सून, संदीप हरिभाऊ लोखंडे मुलगा, अनुराधा संदीप लोखंडे सून, अश्विनी रवी पठारे पुतणी.
शरणं गच्छामि.